सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नागपूरमधील शासनाने संपादित केलेली शेकडो कोटींची जवळपास वीस एकर जमीन मातीमोल भावाने तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांना कवडीमोल किमतीत बहाल करण्यात आल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी व गृह खात्यासाठी कवडीमोल भावाने अधिग्रहित केलेली जमीन बनवारीलालांच्या संस्थांना नियम कायदे पायदळी तुडवून महाराष्ट्राच्या उरावर बसलेल्या राहू केतूंनी कवडीमोल भावाने दिल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. ॲडव्होकेट सतीश सुके यांची सहकुटुंब सहपरिवार मोक्का कायद्यातून सुटका होताच त्यांच्यावर ईडी लावून तुरुंगात चढविण्याचा भाजपचा पॅटर्न असल्याचा देखील आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर केला आहे.
पद्धतीने मुख्यमंत्री असतील किंवा बावनकुळे असतील यांनी कशा पद्धतीने त्या जागा हे केलेल्या आहेत, काय म्हणाल?
सात जून दोन हजार सहा रोजी सदर जागा तलाव बांधण्याकरता अंदाजे शंभर एकर ही पाटबंधारे विभागाने ताब्यात घेतली. त्या जागेवर तलाव होता, सातबारा उतार्यामध्ये आहे. ही तलावाची जी जागा आहे ही कालांतराने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यातली दहा एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या भाजपच्या गडगंज नेत्याला महाराष्ट्र राज्य वीज मंडळाकडून कवडीमोल भावाने दिली. जागेचं हस्तांतर झालं तीन नोव्हेंबर पंधरा आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर पंधरा. त्यावेळेला ती जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती. आता त्या जागेचं भाडं, दहा एकर जागेचं एका वर्षाचं भाडं हे केवळ वीस लाख रुपये आहे.
त्या तलावाचा भराव करण्यात आला आणि दहा एकर जागा ही हस्तांतर करण्यात आली. अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला आहे. जिल्हा प्रांताधिकाऱ्यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी सबंध अहवाल शासनास सादर केला. त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कटक कारस्थानाचा भाग आहे. It's a criminal conspiracy. आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पातळीवर आणि कसं चाललंय याचा अंदाज महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेने बांधावा.
हे जे हस्तांतर झालं हे कोणाच्या आदेशाने झालं आणि कोण कोण सहभागी झालं?
होण्याचं कारण काय होतं नेमका, हा एक प्रश्न. आणि दुसरी जी संस्था आहे अं, त्यांची भारतीय विद्या सहभाग आहे किंवा त्या संस्थेशी संबंधित आहे कोणती जागा त्यांना तोडून.
त्या जागेच्या संस्थेचे बनवारीलाल पुरोहित हे व्हाईस चेअरमन आहेत. आता यानंतरच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्री देऊ शकतील. फडणवीस साहेबांचं होतं, चंद्रशेखर बावनकुळे त्या खात्याचे मंत्री होते, त्यांच्या तिथे झालं सगळं. आणि त्यापूर्वी दोन महिने यांनी भूमिपूजन केलं होतं. तरी पण माझ्याकडे छायाचित्र आहे, प्रसिद्ध झालेले वृत्त आहे. मी जर तारीख चुकत नसेल तर बावीस सप्टेंबर तारीख आहे.
तर आता अण्णा आपली मागणी काय राहणार
माझी काय मागणी असणार आहे? माझं म्हणणं आहे की ते बेकायदेशीर शेत दिलंय क्षेत्र नियम आणि कायदे धाब्यावर बसून इतर प्रकरणामध्ये सरकार जसं करतं ते करावं. यापेक्षा काय मागणी करू?
काय म्हणणार?
आहे सांगितलं ना, चारशे वेळा सांगतोय. बनवारीलाल पुरोहित राज्यपाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही क्रिमिनल कॉन्स्पिरसी केली आहे. मी लिहून देऊ का?
अण्णा, एक प्रश्न आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.